या कार्यक्रमाचे वक्ते ॲडव्होकेट एल.बी. इंगळे सर यांचा सन्मान करण्यासाठी मी लसाकम परिसरात विनंती करतो. प्राध्यापक शिवाजी सूर्यवंशी सर यांचा सन्मान करण्यासाठी मी वाघमारे सर, अनुरोध वाघमारे सर सन्मान करतील. आपण टाळ्या वाजवून. रणजित गुणारकर सर यांचा सन्मान करण्यासाठी मी लसाकमचे जिल्हाध्यक्ष संजयजी मोरे सर यांना विनंती करतो की आपण. आणि लागलीच वेळ न दवडता अचानकपणे आर.डी. शिंदे सरांचं नाव घेऊन मी प्रास्ताविकासाठी त्यांना.
महात्मा ज्योतिबा फुले या देशातील तमाम बहुजनासाठी आरक्षण आम्हाला कामयाब बनवणारे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, भारतीय संविधान लिहून आम्हाला संपूर्ण अधिकार प्राप्त करून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, संत गाडगेबाबा, बसवेश्वर, छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनातील सर्व महात्मा, संत, गुरु या सर्व बहुजनांच्या आदर्शांना मी या ठिकाणी अभिवादन करतो. मान्यवर कांशीरामजी यांच्या अभिवादन सभेसाठी उपस्थित झालेले आणि या कार्यक्रमाचं नियोजन करणारे भारतीय पिछडा शोषित संघटन आणि इतर लसाकम आणि इतर बऱ्याच संघटना मी आयोजित करून हा मान्यवर कांशीराम साहेबांचा अभिवादनाचा कार्यक्रम करतायत. त्यांच्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्रीमंत राऊत सर, त्याचबरोबर लसाकमाचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी सूर्यवंशी सर, रणजित गुणारकर सर आणि याचे प्रमुख आयोजक आणि मार्गदर्शक आमचे साथी पिछडा समाज संघटनेचे राष्ट्रीय नेते माचनवार सर, मित्रांनो, माझ्यासमोर बसलेली सर्व कार्यकर्ते माझ्या परिचयाचे आहेत. त्यांचं नाव मी घेणं तेवढं संयुक्त नाही आहे, कारण ते माझ्या सर्व परिचयाचे. मित्रांनो, विषय असा ठेवला आपल्यासमोर, भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव आणि भारतीय संविधान आणि फुले शाहू आंबेडकर यांच्या चळवळीची दिशा. विषय खूप मोठा ठेवला बरं का, परंतु ज्या संयोजकांना धाडस केलं कांशीरामजीचा अभिवादन सभा ठेवायचं, बरेच लोक कांशीरामजीचा प्रोग्राम ठेवत नाही, परंतु माझे जे मित्र आहेत, जे काही संघटना आहे, त्यांनी कांशीरामजीचा प्रोग्राम अभिवादनाचा सभा आयोजित करण्याच्या आधी मी त्या सर्व संघटनेचा, पदाधिकाऱ्यांचा, आयोजन करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचा मी अभिनंदन करतो आणि आभार पण मानतो. मित्र हो, मी तसा व्याख्याता वगैरे काही नाही की तुम्ही माझ्या अधिक अपेक्षा कराल की बाबा हे काही डिफाईन अँड रिफाईन, फुले शाहू आंबेडकरची काय डिफाईन काय रिफाईन असली काय पद्धत माझ्याकडे नाही. मी या चळवळीतील एक साधा कार्यकर्ता म्हणून कांशीरामजी सांगायचं म्हणजे हा एक आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक सच्चा चेला, एक सच्चा शिपाई बहुजन समाजाला मिळाला. आणि प्रॅक्टिकलमध्ये आम्हाला दिशाही दाखवतो. मित्रांनो, आज आम्ही इथे बसलो एक कामयाब इन्सान म्हणून. असा आहे, मी मातंग आहे, मी चर्मकार आहे, मी धोबी आहे.
अरे, we the people of India. अरे, तुम्ही भारताचे लोक आहात. कशासाठी? संविधान तुम्ही निर्माण केलंय. लोकांच्या प्रेरणामुळे संविधानाची निर्मिती झाली. लोकांना हक्क अधिकार देण्यासाठी, लोकांचा प्रगती करण्यासाठी संविधानाची निर्मिती झाली, केली. कोणी केली? We the people of India. आम्ही भारतीय लोक हो. आम्ही ना मांग हो, ना महार हो, ना चमार हो, ना ढोर हो, ना तेली हो, ना तांबोळी हो. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही रिव्हर्स, रिव्हर्स, रिव्हर्स येत असतो. मी कोण्या पक्षाचा नेतृत्वाचा मी या ठिकाणी मित्रांनो हे करत नाही, तुम्ही बुद्धिजीवी लोक. काय? अरे, काय सांगते भारतीय संविधान आणि काय अधिकार दिले तुम्हाला? कांशीरामजी सांगितले की आप या देशाचे मालिक बनो, मालिक बनो, राजा बनो. त्याने गुरु गोविंद सिंगाचं एक वाक्य पण सांगितलं, गुरु गोविंद सिंगाचा उपदेश पण सांगितला. गुरु गोविंद सिंग आपल्या सैनिकांना म्हणाले, जो लोग राज लिए हैं, जो लोग राज लिए हैं, वो खुद मरकर मिटकर उन्होंने अपना राजपाट लिया. राजपाट कोई देता नहीं, कोई रोटी देता है, कोई राशन देता है, पर राजपाट कोई नहीं देता. अगर हमें राजपाट लेना है तो हमें लड़ाई करना होगा, हमें संघर्ष करना है. गुरु गोविंद सिंह म्हणाले. आणि म्हणून आज आमची लढाई, बहुजन समाजाची लढाई, ही लढाई करत नाहीत आमचे बहुजनाचे लोक. प्रस्थापित लोक आम्हाला विषय देतात आणि त्या विषयानुसार आमची लढाई चालू असते. आमची लढाई, आमच्या लढाईचा विषय आमचा नसतो.
मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये नाही, भारतामध्ये आरक्षणाचं आंदोलन चालू होतं. रिझर्वेशन, ड्युटीज अँड राईट्स याच्यात फरक आहे. आम्ही लोक जागे हो, आम्ही लोक जागे हो कशासाठी? माझ्या पर्सनल बेनिफिटसाठी, माझ्या पर्सनल जातीच्या हक्कासाठी. काय ड्युटीज अँड राईट्स? आम्ही राईटसाठी, अधिकारासाठी जागे झालोत लोक, पण ड्युटीज काय आहे तुमची? आमची ड्युटीज काय आहे? अरे आपल्याला गाढव म्हशी राखायला ठेवत नव्हते लोक, आम्ही साहेब म्हणून आता वावरतो आहे. हा, आम्ही साहेब म्हणून वावरतो आहे. ड्युटीज काय? या देशातील जी काय मुवमेंट आहे, ज्यांनी आम्हाला मानसन्मान दिला, ती चळवळ चालवणे आमची पहिली जिम्मेदारी आहे. सर, आणि लोक मग काय करतात? मग लोक काय करतात? आपल्या आपल्या परीने महापुरुष समजून घेण्याचा प्रयत्न करतात. कांशीराम म्हणाले, आरक्षण मांगने वाले लोग राजपाट नहीं, आरक्षण मांगने वाले लोग राजपाट नहीं. अगर राजपाट अगर लेना है हमें, ये देश का अगर मालिक बनना है, तो हम हमारे अंदर एलिजिबिलिटी पैदा करना है, काबिलियत पैदा करना है. एलिजिबिलिटी, काबिलियत, काबिलियत म्हणजे काय? Eligibility. We are not eligible understanding the Indian constitution, social system. आम्ही असंच म्हणतो, we are qualified person. Qualified person आणि इलिजिबल पर्सन डिफरन्स. हा, आपण क्वालिफाईड लोक आहात, but not eligible to run our movement. आम्ही आमची चळवळ चालवण्यासाठी काबिल लोक आहोत का? लायक लोक आहोत का सर? कारण हे फार अवघड आहे. काय अवघड आहे? आम्ही कुठून आलो? आम्ही कुठून आलो सर? जो समाज आमचा ग्रामीण भागामध्ये आहे, ग्रामीण भागामध्ये जो समाज आमचा आहे, काय समाजाची अवस्था आहे? या देशातला प्रस्थापित माणूस माझ्या आई बहिणीचे, माझ्या कुटुंबाचे जोर जबरदस्ती करून वोटिंग खरेदी करतो. Our society is selling votes and we are the intellectual people. We are the intellectual people. My society, my parents, my relatives, are they selling their votes. दारूसाठी, मटणासाठी, कपड्यासाठी, पैशासाठी आमचा समाज विकतो आहे. आमचा समाज विकतो आहे आणि आम्ही मात्र एन्जॉयमेंट करतोय. मग सत्तेत कोण येणार? तर सत्तेत कोण येणार? बाबासाहेब म्हणाले 26 नोव्हेंबर 1939ला लास्ट कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीमध्ये बाबासाहेब बोलत होते. बाबासाहेब म्हणाले, दोस्तो, मी आपल्याला काही देऊ शकलो नाही. मी आपल्याला माझा एवढा संघर्ष होऊनही मी काही आपल्याला देऊ शकलो नाही. या देशातील सामाजिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, सांस्कृतिक परिस्थिती ही जशाला तशी आहे. परंतु मात्र मी एक करू शकलो, मी तुम्हाला एक गोष्ट देऊ शकलो, ती म्हणजे या देशातील करोडपती माणूस एकच मतदान करतोय आणि या देशातील गरीबातला गरीब माणूस देखील एक मतदान देण्याचा अधिकार मी तुम्हाला दिलेला आहे. काय पॉवर ऑफ वोटिंग. मित्रांनो, we are not cognizant about the power of voting. आम्ही शिकले सवरलेले लोकही दखल देत नाही. तर गरीब बिचारे तर त्यांना काय, त्यांना काय किंमतच नाही वोटिंग पॉवर. सर, आणि काय दिलं बाबासाहेबांना अधिकार? वोटिंग पॉवर म्हणजे काय? We the people of India, आम्ही या भारताचे लोक काय करू शकतो? We are the owner of this country. या देशाचे मालक हो आम्ही. सरकार बनवण्याचं, सरकार उतरवण्याचं काम आम्ही करतो. We the people, we can change the government.
हा, MP, MLA, C, हा सगळे निवडण्याचा अधिकार आम्हाला आहे. मित्रांनो, एवढी मोठी जिम्मेदारी, एवढी मोठी अधिकार देऊन गेले, पण मित्रांनो आम्हाला आहे का हो? कांशीराम आम्ही सांगतो इथे, इंदिरा गांधी 1984ला गेल्या, राजीव गांधी सत्तेत आले आणि 1989ला काँग्रेसचं सरकार पडलं. बहुजन समाज पार्टीने 76 खासदार पाडले, 76 खासदार पाडले, काँग्रेसचं सरकार गेलं. तिथूनच ओबी मंडळ याचा मंडल आयोगाची सुरुवात झाली. मित्रांनो, कांशीराम 419 खासदार होते काँग्रेसचे, पहिली वेळ होती कांशीरामजीनं पूर्ण काँग्रेसचे खासदार पाडले. आणि राजीव गांधी एकदा भेटले कांशीरामजीला की भाई कांशीराम, आप तो बहुत बड़े नेता हो, अरे भाई हमारे आदमी गिरा के आपको क्या मिला है? अरे आप भी पैदल बन गए, मेरे को भी पैदल बनाया, आप तो खुद पैदल बन गए, अरे मेरे को भी पैदल बनाए. अगर हम लोग मिलते जुलते अगर एक साथ रहते तो मेरी सत्ता आ जाती. कांशीराम जी ने उत्तर दे दिए, सही है आपका, लेकिन अभी तक हमारे लोगों को जिन्होंने गुलाम बनाया, जिन्होंने लाचार बनाया, उस बादशाह को मैं पैदल बनाए, पैदल. अरे मैं तो खानदानी पैदाश हूं, मेरी बात छोड़ दो. मित्रांनो, आणि म्हणून आजपर्यंत मताचं महत्व सांगतो मी, आजपर्यंत राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी हे बहुत बडे लोक आप पैदल हो गए मित्रांनो, हे पैदल हो गए. हे बाबासाहेबांची चळवळ आणि बहुजन समाजाचं काम. जे लोकांनी बाबासाहेबांचा अपमान केला, ज्या पार्टीने, पक्षाने, ज्या व्यवस्थेने, त्यांना पैदल कांशीराम केलं. आणि मताचं इतकं महत्व आहे मित्रांनो, आम्ही आमच्या डोक्यात येत नाही.
आम्ही लोकांकडे जातो तेव्हा काही तुम्ही फॉर्म भरता का लोक? सर, आमच्याकडे काय आहे? प्रचंड पैसा लागते. कशाला कशाला लागते पैसा? इलेक्शनला. मित्रांनो, लोकांकडे पैसा असेल, लोकांकडे जमीन असेल, लोकांकडे आणखी काय जायदाद असेल, कंपन्या असतील, उद्योग असतील, जाती व्यवस्थेचे मोठे मोठं स्थान असेल, तुमच्याकडे एक पावर आहे. आम्हाला बाबासाहेबांनी दिलेला एक पावर आहे. नोट से बेहतर वोट्स. ये देश नोट से नहीं चलता, ये देश वोट से चलता है. हे जोपर्यंत आमच्या लोकांना कळणार नाही, पैशाने सरकार बनत नाही, तुमच्या मतातून सरकार बनते. हे जर आम्हाला कळालं मित्रांनो, आमची जिम्मेदारी मी सांगतो आहे, माझा समाज विकाऊ आहे. का विकाऊ आहे? मी इरिस्पॉन्सिबल पर्सन आहे. एक कर्मचारी भेटला मला, सर म्हणलं, अशी गावामध्ये, खेडेगावात खूप खूप जोर आहे म्हणलं. अरे काय झालं? आता इलेक्शनमध्ये प्रत्येकाला 500-500 रुपये मिळतात. माझ्या घरामध्ये 5,000 रुपये आले. 5,000 रुपये आले, इतकी किंमत वाढली. मित्रांनो, त्याला आपण बेश्रमासारखं बोलतो हे बी कळना. बेश्रमासारखं बोलतोय, काय बोलतो हे बी कळत नाही. अरे तुम्ही विकताय, विकाऊ माणसं आहेत. कांशीरामनी कमाल केली. मित्रांनो, सांगायचं म्हणजे काय, आम्हाला एक जबरदस्त अशा प्रकारचा पावर मिळालेला आहे, मताचा पावर. मित्रांनो, आम्ही सगळे लोक सामाजिक संघटन बिलकुल चालवा मित्रांनो, संघटन, सामाजिक संघटन बिलकुल चालवा. परंतु आमचं एम आणि ऑब्जेक्ट काय आहे? काय आम्ही जाती जातीमध्ये आता सध्या भांडणं झाली, भांडणं लागली. आरक्षणासाठी आम्ही सगळे भांडतो. हे भांडण तुमचं आहे का मित्रांनो? हे भांडण तुमचं आहे का? अरे अप्रत्यक्ष मार्गाने पब्लिक सेक्टर खतम केलेला आहे, सार्वजनिक सेवा खतम झाली, नोकऱ्या खतम झाल्या.
खतम झाले मित्रांनो. राजपाठांसाठी का लढत नाही? म्हणून मित्रांनो, कांशीराम समजून घेते वेळी एक गोष्ट आम्ही लक्षात घेतली पाहिजे की हा माणूस एक नॅचरल एक फेनॉमेना म्हणतो मी, एक अद्भुत ताकदीचा देव वगैरे होता असं म्हणत नाही, माणूस होता. म्हणून आज आपल्याला, मी आपल्याला बोर होऊ देणार नाही आणि करणार नाही तेवढं लांब लचक बोलणार नाही, कारण संविधानामध्ये खूप वाट लावून टाकली मित्रांनो.
की आता आपण एकमेकाचे दुःख जाणून घेऊन जेव्हा याला त्रास होईल किंवा मला त्रास होईल तेव्हा तुम्ही आलं पाहिजे, त्याला त्रास झाल्यानंतर मी गेलं पाहिजे, ही जी काही भावना आहे ती अद्यापपर्यंत आपल्यामध्ये निर्माण होत नाही असं सतत आपल्याला जाणवताना दिसतं. आणि कदाचित आपण अधिकच संकुचित होतोय की काय, अधिकच जास्त घट्टपणे जातीमध्ये बांधले जातोय की काय, अशी देखील परिस्थिती मागील काही काळापासून निर्माण होताना पुन्हा आम्हाला सर्वांनाच दिसते आहे. पण तरी देखील आपण त्यासाठी कुणीही आवाज उठवत नाही, हे देखील परत दुसरं दुर्दैव. म्हणजे संविधान निर्माण होऊन 75 वर्ष झाली आणि संविधान मूल्यांचा कुठलाही म्हणजे जाण आपण ठेवत नाही, हे वारंवार आपल्याला दिसतंय. आपलं जे काही वागणं आहे, आपलं जे काही वर्तन आहे, मग ते सामाजिक वर्तन असेल, घरातलं वर्तन असेल, आपल्या म्हणजे कामाच्या ठिकाणचं वर्तन असेल, ते सगळं वर्तन जर आपण पाहिलं तर कुठेही संविधान मूल्याला धरून नाही, हे वारंवार जाणवतं. म्हणजे मी त्याच्यात मीच पण त्यात आलो, म्हणजे मी काही इथं बोलतोय अध्यक्ष या नात्याने बोलतोय म्हणून मी काही त्यातला बाहेरचा नाही किंवा मी त्यातला काही फार वेगळा नाही. यासाठी तुम्ही आम्ही काही करू शकतो का, तर म्हणजे या दृष्टीनं आपण सर्वांनी विचार करण्याची गरज आहे. कारण सरांनी आता सांगितलं की हे दहावं पुष्प आपण या संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त गुंफत असताना काही आउटपुट मिळते का, काही विचार आपल्यामध्ये काही पेरले जाते की काही बदल आपल्याला या ठिकाणी जाणवतोय का, तर बऱ्याच अंशी जर आपण म्हणायला गेलं तर तसं काही फारसं होताना दिसत नाही, हे परत परत वाटतं. बरोबर आहे. कारण आपण पाहतो की जेव्हा एका जातीचं नाव आपण घेतो तेव्हा तिथं प्रचंड गर्दी होते, प्रचंड. मी म्हटलं ना म्हणजे कुणाच्या आमंत्रणाची गरज पडत नाही, कशाचीच गरज पडत नाही, प्रचंड गर्दी होते, किती छोटी जात घ्या.
पण त्याच्या उलट जर आपण बोलायला गेलो, मग तो कुठलाही प्रवर्ग असू द्या, तो SC असू द्या, ST असू द्या, किंवा अजून जो सर्वात जो विविधतेने किंवा ज्याला आपण म्हणूया की एकत्र नाही असा जर दुसरा प्रवर्ग घेतला तर OBC समाज, यांचं जर आपण कधी एकत्रित कुठला कार्यक्रम किंवा एकत्रित कुठलं आंदोलन, एकत्रित कुठली लढाई हे जर आपण पाहायला गेलो तर तिथं मात्र नेहमी मोजता येतील इतकीच डोकी असतात, जे की जातीच्या कार्यक्रमामध्ये कधीच असं होत नाही की आपण तिथे डोकी मोजू शकतो. याचे खरं म्हणजे चिंतन आपण सर्वजण या ठिकाणी सुशिक्षित आहोत, थोडेफार का होईना आपण जाणकार आहोत, चळवळीची तुम्हाला मला सगळ्याला जाणीव आहे. तोही विचार खरं म्हणजे आपण या ठिकाणी सर्वांनी केला पाहिजे. आता सरांनी वारंवार जातीचा उल्लेख केला, मातंग समाजाचा, बरोबर आहे ना, किंवा इतर कुठल्याही जातीबद्दल असेल तर SC कॅटेगरीमध्ये म्हणल्यानंतर परत आपण जातीमध्ये का स्वतःला वाटून घेतो हा प्रत्येकाने आपल्या आपल्या लेवलवर विचार केला. कारण तसं पाहायला गेलं तर इतर कुठल्याही जात समूहामध्ये त्यांना असा विचार करण्याची गरज, त्यांना असा विचार करण्याची गरज आज नाहीये, पण आपल्या मात्र ही आज निकड आहे की आपण प्रवर्ग म्हणून एकत्र येऊन एकत्रितपणे जर कदाचित लढाई केली, आणि खरं म्हणजे आता सर्व आरक्षणवादी किंवा आरक्षण ज्यांना मिळतंय त्या सगळ्या प्रवर्गांनी किंवा सगळ्या प्रवर्गांनी एकत्र येऊन लढाई लढण्याची वेळ आलेली आहे. मग सरांनी सांगितलं तो पक्ष कुठलाही असेल, पण आपण अगोदर एकत्र येतो का? आपण एका विचारात बांधले जातो का? कुणाचं तरी एकाचं नेतृत्व मान्य करण्यामध्ये आपण यशस्वी होतो का? हे देखील खरं म्हणजे या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि तर कदाचित आपण हा जो काही संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष निमित्त जो काही कार्यक्रम किंवा व्याख्यानमाला या ठिकाणी घेत आहोत त्याचं कुठेतरी थोडंफार आपल्याला आउटपुट मिळालं असं म्हणता येईल. इतकंच मी खरं म्हणजे या ठिकाणी बोलणार आहे. तत्पूर्वी आता येत्या काही दिवसामध्ये पदवीधराची निवडणूक येत आहे, तर त्यानिमित्त बेरुडे सरांनी या ठिकाणी काही पदवीधर जे काही मतदार नोंदणी फॉर्म आहेत ते फॉर्म आणलेले आहेत. जर कुणाला पाहिजे असेल तर तो सरांकडून फॉर्म आपल्याला घेता येईल. परत झालं तर तुम्ही सरांना परत तो करू शकता, म्हणजे परतही सर कदाचित घेऊन तिथं सबमिट करतील. तो फॉर्म ज्यांना पाहिजे त्यांनी सरांकडून घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.